नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Madhavbaug Barshi शाखेच्या वतीने मोफत मधुमेह कार्यशाळेचे आयोजन. Madhavbaug multidisciplinary cardiac care clinics and hospital यांच्या वतीने मधुमेहग्रस्तांसाठी रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी बार्शी कुर्डवाडी रस्त्यावरील हॉटेल निकिता येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये दुपारी 4 वाजता मधुमेह कार्यशाळेचे मोफत आयोजन केले असल्याची माहिती संयोजक व माधवबाग हॉस्पिटल बार्शीचे संचालक doctor पवन कोळी व doctor क्रांती कोळी यांनी दिली आहे. ज्यांना स्वतःला किंवा ज्यांच्या घरात इतरांना डायबिटीस आहे, ज्यांना औषधं सुरू असून देखील शुगर नियंत्रणात नसते, ज्यांचा HbA1c 6.5%च्या पुढे आहे, ज्यांना थकवा, हातपायांची जळजळ, मुंग्या, दृष्टी कमी होणे, वारंवार लघवी लागणे, चिडचिड वाढणे, त्वचेचे विकार वाढणे असे त्रास आहेत, ज्यांना चालताना दम लागतो, ज्यांची अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास झालेली आहे किंवा करून घेण्याचा सल्ला मिळालेला आहे, अशा सर्व रुग्णांसाठी या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यशाळेमध्ये डायबेटीस रुग्णांची आदर्श दिनचर्या कशी असावी, आहारात काय असावे, कोणते व्यायाम करावे, पंचकर्म व डाएट बॉक्सचे फायदे काय, याविषयी उत्सुकता असणाऱ्या सर्वांसाठी ही कार्यशाळा उपयुक्त आहे. शिवाय या कार्यशाळेत सर्वांना मोफत प्रवेश मिळणार आहे. या कार्यशाळेत HbA1c या टेस्टची अल्पदरात तपासणी केली जाणार आहे. या कार्यशाळेसाठी मर्यादित रुग्णांना प्रवेश दिला जाणार असून पूर्व नोंदणी करणे आवश्यक आहे, असे संयोजकांनी सांगितले आहे. या कार्यशाळेत सहभागी होण्यासाठी या नंबरवर संपर्क साधावा. मोबाईल नंबर 7276519111 आणि 8605191110.